जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लासलगाव एफ एम सी लासलगाव, जिल्हा नाशिक येथील नाशिकमधले लासलगावचे कांदा बाजारभाव एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे मंगळवारचे. आज लासलगावमध्ये एकशे दहा गाडी जवळपास वाहनाची आवक झाली होती, म्हणजेच दोन हजार पाचशे क्विंटल. बाजारभाव उन्हाळ कांदे कमीत कमी तीन हजार रुपये प्रति क्विंटलने उन्हाळ कांदे विकले गेले, तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे छप्पन्न रुपये असा उन्हाळा कांद्यांना जास्तीत जास्त बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव हे चार हजार रुपये प्रति क्विंटल सरासरी बाजारभाव लासलगावमध्ये पाहायला मिळाले. एकंदरीतच मोकळे कांदे जास्तीत जास्त त्रेचाळीस रुपये छप्पन्न पैसे पर्यंत लासलगावमध्ये विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.